आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पुणे शहर संघटक आनंद गोयल यांच्या वतीनं येरवडा येथील अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक कला रंगमंदिर येथे ढोल ताशा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 15 ढोल ताशा पथकांनी सहभाग घेतला आहे. जोरदार पावसात देखील ढोल ताशा पथकांनी सुरेल असे वादन करून वडगाव शेरी भागातील नागरिकांची मनं जिंकली. राज्य सरकारमार्फत ढोल ताशा पथकांना कशाप्रकारे मदत करता येईल यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचं यावेळी आयोजक आनंद गोयल यांनी म्हटलंय. तसेच येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुणे महापालिकेवर भगवा फडकवणारच आणि वडगाव शेरी मतदार भागातून अधिकाधिक शिवसेनेचे नगरसेवक निवडून आणणारच, हीच भेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देणार असल्याचं गोयल यांनी म्हटलं आहे.
हे पारंपरिक वाद्य आहे आणि नवीन जनरेशनला, नवीन मुलांना प्रोत्साहन मिळावं, राज्य सरकारकडून पण काही त्यांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने आम्ही आता सुरुवात केलेली आहे. हा आमचा पहिलाच वर्ष आहे. जरी अनुभव आम्हाला कमी असला तरी आता 15-16 पथक ह्यात सहभागी झालेले आहेत. राज्य सरकारनं आम्ही ही मागणी करतो की या ज्या पारंपरिक वाद्यासाठी यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा, ह्यांना कुठेतरी एखादं ठिकाण मिळवून द्यावं ज्या ठिकाणी हे सगळे सराव करू शकतील. ते एकनाथजी शिंदे साहेबांनी मला शहर संघटक पद दिलेलं आहे. नुकताच मी एक 2-3 महिने झाले त्यांच्याकडे प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहोत आणि महानगरपालिकेवर भगवा फडकवणारच आहोत. वडगाव शेरी मतदारसंघातनं जास्तीत जास्त नगरसेवक ही आम्ही माननीय मुख्यनेते एकनाथजी शिंदे साहेब यांना भेट देणार आहोत.